सर नमस्कार.
नमस्ते जी, बोला.
सर, ब्रेकफास्टमध्ये ओट्स घेतल्याने सेक्स पॉवर वाढण्यास काही मदत होते का, याबद्दल माहिती पाहिजे होती.
हां, वा वा, म्हणजे आपण ते ओट्स खाल्ल्याने वा सेक्स पॉवर वाढते का, बरोबर आहे?
हो सर, हो सर.
नक्कीच नक्कीच सांगूया तुम्हाला. खूप छान प्रश्न आहे, सांगूया तुम्हाला. आता खूप जणांना ओट्स माहीत असेल तुम्हाला, खूप जणांना माहीत नाही.
खूप सुंदर प्रश्न. हो हो.
म्हणजे ओट्स फक्त कुठेतरी हॉटेलमध्येच आपण ब्रेकफास्टमध्ये खातो, पण ओट्स काय असेल त्याबद्दल सांगूया.
मिळतात. हो. नक्की.
मित्रांनो, ओट्स एक असा प्रकार आहे ज्यामध्ये ओट्स खाल्ल्यामुळं त्या ठिकाणी एल आर्जिनिन नावाचा पदार्थ हा मुबलक प्रमाणात तयार होतो. एल आर्जिनिन तयार झाल्यामुळे त्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारचे अँटीऑक्सिडंट आणि अमिनो ॲसिड्स तयार होतात. दुसरा आणखी महत्त्वाचा रोल ओट्सचा काय आहे या ठिकाणी, कोलेस्ट्रॉलच्या मात्रा, बॉडीमध्ये जर कोलेस्ट्रॉलच्या मात्रा वाढल्या तर रक्तवाहिनीचा व्यास कमी होतो आणि तो व्यास कमी होऊन त्या ठिकाणी लैंगिक शिथिलता किंवा कमजोरी यायला लागते. बऱ्याचदा हार्टच्या वाहिनीपेक्षा लिंगाकडे जाणारी वाहिनी ही खूप लहान असल्यामुळं कोलेस्ट्रॉल वाढल्याने पहिल्यांदा शिथिलता येते. म्हणजे पंचवीस टक्के जर त्या ठिकाणी ब्लॉक झालेला असेल आपल्या लिंगाच्या वाहिनीत तर त्या ठिकाणी हृदयामध्ये पन्नास टक्के ब्लॉक झालेला असतो. तर एका वाक्यात ओट्समुळं त्या ठिकाणी तुम्हाला जो प्रवाह आहे वाहिन्यामध्ये वाहणारा तो चांगला वाढतो, कोलेस्ट्रॉलची मात्रा कमी होते आणि अर्थातच लैंगिक आयुष्य स्त्री असो पुरुष असो दोघांनी त्याचा अतिशय चांगला फायदा होत असतो. मला वाटतं बघा ओट्सचेही एवढे फायदे असतात.
हो.
म्हणजे मी नेहमी काय सांगतो, मेडिसिनचा रोल शेवटी असतो, अगोदर तुमची लाईफस्टाईल आणि डाएट हे महत्त्वाचं असतं.
हो. हो. बरोबर. महत्त्व.